प्रताप सरनाईक यांचा 15 वर्षात हजारो पटीने स्वतःचाच विकास. भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे भूमिपुत्रांच्या मदतीला. आगरी कोळी बांधवांनो एक व्हा. भिवंडी लोकसभेप्रमाणे ओवळा माजिवडा विधानसभेत चमत्कार घडवा. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे उमेदवार प्रताप सरनाईक यांच्याकडून 15 वर्षात केलेल्या विकास कामाचा दाखला दिला जात आहे. यावर भिवंडीचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी संताप व्यक्त केला. प्रताप सरनाईक यांनी गेल्या 15 वर्षात स्वतःचाच हजारो पटींनी विकास केला असल्याची जोरदार टीका बाळ्यामामा म्हात्रे यांनी केली. बाळ्यामामा म्हात्रे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार नरेश मणेरा यांच्या प्रचारासाठी ठाण्यात आले होते. तसेच आगरी कोळी बांधवांनो एक व्हा आणि भिवंडी लोकसभेप्रमाणे ओवळा माजिवडा विधानसभेत चमत्कार घडवा असे आवाहन देखील म्हात्रे यांनी आज केले. ओवळा माजिवडा मतदारसंघात निष्ठावंत विरुद्ध गद्दार असा सामना विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळत आहे. या मतदारसंघात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी 40 वर्ष काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्ता नरेश मणेरा यांना उमेदवारी दिली असल्याने बाळ्या मामा म्हात्रे यांनी उद्धव ठाकरे यांचे आभार मानले. गेल्या 15 वर्षात या भागातील आगरी कोळी बांधवांना आमदाराने देशोधडीला लागले असल्याची टीका म्हात्रे यांनी केली. तसेच या मतदारसंघात विकास झालाच नसल्याचा आरोप देखील म्हात्रे यांनी यावेळी केला. नरेश मणेरा यांना एक संधी द्या. महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार नरेश मणेरा यांच्या प्रचारार्थ आज मतदारसंघात भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीला भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी हजेरी लावली. महाविकास आघाडीवर मतदारांनी विश्वास ठेवत फक्त एक संधी आपल्या भूमिपुत्राला द्या असे आवाहन यावेळी बाळ्यामामा म्हात्रे यांनी केले.
प्रश्न आहेत ना, मी तुम्हाला काय बोललो, इथले स्थानिकांचे सगळेच व्यवसाय बुडाले. नाही विटेचा व्यवसाय राहिला, नाही दगडाच्या खाणी राहिला, नाही रेतीचा व्यवसाय राहिला, इथल्या कंपन्या गिरण्या बंद झाल्या. मग तुम्ही आमच्या हाताला काम कसं देणार? नुसताच विकास विकास म्हणजे काय? का स्थानिकांच्या पोटावर बुलडोजर चालवून विकास करायचा का? मग ह्या ह्याच्यात महाविकास आघाडी आता जी लढतंय, महाविकास आघाडी आपल्या सगळ्यांसमोर एक पंचसूत्री घेऊन येत आहे. कदाचित आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की जी लाडकी बहीणच्या योजनेअंतर्गत हे सरकार 1,500 रुपये देतो. आम्ही आमची लाडकी बहीण आहे, परंतु त्याही पुढे जाऊन महाविकास आघाडीच्या एक संकल्पना आहे की हीच लाडकी बहीण ही खरं म्हटलं सगळ्याच आमच्या आया बहिणी ह्या त्या त्या घराच्या भाग्यलक्ष्मी आहेत. आणि म्हणून भाग्यलक्ष्मी योजनेअंतर्गत आम्ही प्रत्येक महिलेला 3,000 रुपये महिन्याला देणार आहे. विम्याचा प्रश्न बघितला असेल, 5 लाखाचा विमा हे शासन देते, आम्ही 25 लाखाचा विमा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. हे आमचं वचन आहे, ही आमची गॅरंटी सुद्धा आहे. शेतकऱ्यांविषयी तुम्ही बघितलं असेल, 3 लाखापर्यंत कर्ज माफ आहे, 50,000 प्रोत्साहन आहे. जातीनिहाय जनगणना करायची आहे, ही जातीनिहाय जनगणना करून त्या त्या समाजाला तर त्या त्या जनगणनेनुसार न्याय दिला तर काय फरक पडणार आहे? आज आपण पाहत असाल संविधानचा विषय, लोकसभेच्या वेळेस बीजेपीचा नाराच होता, अबकी बार 400 पार, पण ते झालं नाही. काही काही गोष्टी म्हणून सांगतो बघा, एवढं सगळं करण्यापेक्षा हा महाराष्ट्र आहे, ही विधानसभा, या विधानसभेचं 15 वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं त्यांनी स्वतःला विचारावं, हे नेतृत्व करताना मी या विधानसभा क्षेत्राला काय न्याय दिला. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सगळ्यांना मी आवाहन करेन की आपण एकदा नरेश मणेरा साहेबांना संधी द्या. नक्कीच आपल्याला अपेक्षित असं काम, विकास या मतदारसंघाचा होईल.